ओके. मी टोकर तलाव गावचा शेतकरी सुनील नगराज पाटील. अ, माझे क्षेत्र आहे दोन एकर. दोन एकरमध्ये पंधराशे केळीची रोपं लावलेली आहेत. गेल्या एक्सपोर्ट होतो म्हणून यावर्षी दोन हजार झाडं परत वाढवलेले आहेत. गेल्या वर्षी एक्सपोर्ट क्वालिटीचा माल अठ्ठावीसशे पन्नासच्या भावाने जात होता, मग मग पण यावर्षी तो एक्सपोर्ट क्वालिटीच्या मालाला सोळाशे पन्नासच्याच भाव मिळत असल्याने शेतकरी हवालदिल झालेला आहे. कारण एक्सपोर्ट क्वालिटीचे माल तयार करण्यासाठी बराचसा खर्च येतो आणि ह्या भावाअभावे शेतकऱ्यांचा खर्च जो केलेला आहे तोही निघू शकणार नाही. तरी याच्यावर केंद्र सरकारने व राज्य सरकारने भर देणे गरजेचे आहे. शेतकरी हा बळीराजा खूप राब राब राबून जर त्याच्या हातात दोन पैसे उरत नसतील तर त्याने जीवन जगावे कसे, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी नेते, पुढारी, आमदार, खासदार यांनी शेतकऱ्यांवर लक्ष देणे खूप गरजेचे आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.